pathardi तालुक्यातील पागोरी पिंपळगाव या ठिकाणी मला माहिती मिळाली की एका तिसरीच्या मुलीवरती लैंगिक एका प्राथमिक शिक्षकानंच वर्गामध्ये लैंगिक अत्याचार केलेला आहे. त्या संदर्भात मी प्रत्यक्ष पागोरी पिंपळगावमध्ये रात्री जाऊन काही लोकांच्या, माझ्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, थोडीशी माहिती घेतली, त्या कुटुंबाला देखील भेट दिली. त्या पीडित कुटुंबाने संपूर्ण हकीकत मला रात्री सांगितली. त्यानुसार मी स्नेहालयचे गिरीश भाऊ कुलकर्णी तसेच राज्यातील ज्येष्ठ कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी सर आणि अहमदनगर जिल्ह्याचे, अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब यांना रात्री फोनवरती pathardi police स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुजारी साहेब यांनी आम्हाला पोलीस PSI Agarkar साहेब आमच्यासोबत दिले. आम्ही सकाळी 10-11 वाजता त्या गावामध्ये पिंपरीमध्ये जाऊन संबंधित पीडित मुलीला भेट दिली. त्या कुटुंबाला संपूर्ण हकीकत त्यांनी त्या मुलीने घडलेला सर्व प्रकार सांगितला. अगदी माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. एका प्राथमिक शिक्षकानं एका मुलीवरती अशा प्रकारे, एवढ्या छोट्या मुलीवरती एवढा मोठा अत्याचार करणं ही शिक्षण विभागाला म्हणजे राज्यातील शासनाला देखील काळीमा फासणारी एक गोष्ट आहे. म्हणून या शिक्षकाला हा खटला फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालला गेला पाहिजे, याला जाहीर फाशी दिली गेली पाहिजे. आणि आणखी त्याला जे कोणी मदत करणारे आहेत, काही आरोपी अटक आहेत, गावातील ज्याने कोणी ते जे कोणी होते आणखी आरोपी आहेत, ते प्रकरण मिटवण्यासाठी जे कोणी आणखी पुढे आले त्यांना देखील त्याच्यामध्ये आणखी आरोपी केले गेले पाहिजे.
1/8/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता पागोरी पिंपळगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये 7 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. याबाबत आज रोजी मुलीच्या आईने तक्रार दिल्याने pathardi police station येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून FIR नोंद करण्यात आली असून आरोपीला मदत करणारे 4 इसमांना ताब्यात घेतले असून त्यांना अटक करून पुढील जो मेन फरारी आरोपी आहे त्याचा शोध घेत आहोत. सदरचा तपास करत आहोत.